नमस्कार, मी ashwin bapat. संध्याकाळचे सात वाजता आपण बघताय maharashtra deshat न्यूजरूम बुलेटिनमध्ये सगळ्यात सुरुवातीला बातमी येते मनोज जरांगेंसंदर्भातली, कारण मनोज जरांगेंचं आंदोलन आता सुरू झालेलं आहे. azad maidanवर ते दाखल झाले आणि सकाळी दहा वाजता त्यांचं हे उपोषण सुरू झालेलं आहे. ओबीसीतनं आरक्षण मिळाव्या मागणीसाठी ते आग्रही आहेत, ठाम आहेत आणि त्या अनुषंगाने हे उपोषण सुरू झालं. आजच्या त्यांच्या उपोषणाची जी वेळ आहे ती संपलेली होती सहा वाजता आणि मात्र त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे एक दिवसाची, त्यामुळे उद्याही त्यांना उपोषणासाठी परवानगीही देण्यात आलेली आहे. दरम्यान थोड्याच वेळात manoj jarange पत्रकार परिषद घेत आपली पुढची भूमिका सांगणार आहेत. त्याआधीच मनोज जरांगेंना azad maidanात उपोषण करण्याकरता आणखी एका दिवसाची परवानगी मिळाली आहे. आज दिवसभरात आंदोलनामध्ये झालेल्या नियमांच्या उल्लंघनावर पोलिसांनी बोट ठेवलं. आज दिवसभर सत्ताधारी आमदार, खासदारांसह विरोधकांनीही जरांगेंची भेट घेतली. मात्र राज्य सरकारकडून अधिकृतपणे जरांगेंशी चर्चा करण्यासाठी कोणीही आलेलं नाहीये. असं असलं तरी मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीची आज महत्त्वाची बैठक ही होणार आहे. दरम्यान गोळ्या घाला किंवा तुरुंगात टाका पण आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं ठाम निर्धार जो आहे तो manoj jarange यांनी व्यक्त केला. आपण बघूया ते नेमकं काय म्हणाले.
विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही.
मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे.
हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा. सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईस्तोवर मी mumbai सोडणार नाही ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला.
या सगळ्या संदर्भात सरकारचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, सरकारच्या वतीने कोण काय म्हणाले ते बघूया.
त्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये चर्चेतनं प्रश्न सोडवायचे असतात, आंदोलन त्याचा एक मार्ग असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत. कुठेही लोकांना त्रास होईल असं वागणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे माझं आव्हान आहे की लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नये.
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढणे, आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. आता त्या संदर्भामध्ये चर्चेतनं काय ते योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं.
की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबईची कोंडी करून प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न चर्चेतून सुटेल. कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही. ग्रामीण मन असं सांगते की ना इलाज को क्या इलाज, ना इलाज को कुछ इलाजच नाही.
दरम्यान जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही जण राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप फडणवीसांनी केला होता, ज्याला uddhav thackeray ंनी प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा आता फडणवीस यांनी या संदर्भात आपली भूमिका मांडली.
आतापर्यंत त्यांना खूप वेळेला फसवण्यात आलं. शिवाजी महाराजांची शपथ घेण्यात आली, त्यांना आरक्षण देण्यात आलं, आरक्षण देऊ सांगण्यात आलं, पण प्रश्न कुठे हललेला नाहीये. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे, काय होऊ शकतं, काय करायला पाहिजे हे त्यांनीच सोडवायला पाहिजे प्रश्न.
काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे, कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत, कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे. काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी.